जटाटवी गलच्चल प्रवाह पावितस्थले गलेवलंब्य लंबिता.
Twenty five plus four minus eight. Answer very good.
Ninety one.
Answer पण नाईंटी वन आलेले. Next exam, twenty five plus twenty four minus six.
जटाह काह संभ्रमभ्रमंदी लिंपणी निर्झरोलवी विरोज.
Answer correct.
Forty three.
Answer पण फोर्टी थ्री आलेले आहे.
ध
म्हणजे एकाच वेळेला दोनही ज्या क्रिया आहेत त्या होताना आपल्याला दिसतात ते. नेक्स्ट एक्झाम्पल, हां, eighty five
धराधरेंद्र नंदिनी Vilas बंधू बंधुर स्फुरदिगंत संतती.
plus two plus five.
Ninety two.
Very good, ninety two. Answer fifty two plus twenty nine plus eighty six. Answer very good, two hundred thirty answer पण आलं आहे.
Two hundred thirty.
म्हणजे माझं कॅल्क्युलेटर स्टॉप झालं आहे आणि लगेच त्याचं ॲन्सर रेडी आहे. Next, eighty nine minus fifty two plus forty one plus seventy eight plus sixty six.
Two hundred twenty two.
Very good, two hundred twenty two. Answer पण करेक्ट येतं आहे, विद्यार्थ्यांना पण माहीतच असेल, दिसतंय आणि इथं पाहुण्यांना पण दिसतंय. नेक्स्ट एक्झाम्पल लास्ट घेऊया. Five hundred forty one plus three hundred sixty nine.
Nine hundred ten.
Very good, nine hundred ten. असे गणितं सोडवायचे म्हणल्यानंतर आपल्याला ताळ्याच्या खुणापूर्वी शिकवल्या जायच्या, त्या द्यायच्या आणि मग आपण काउंट करायचो, पण हे आहे फक्त अबॅकसची कमाल.
संगमनेर akole तालुक्यातील शालेय विद्यार्थ्यांना अबॅकस क्लासच्या माध्यमातून गुणवत्तापूर्ण बनवणाऱ्या अबॅकस क्लासचा राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा खासदार भाऊसाहेब वाकचौरे आणि akole तालुक्याचे आमदार किरण लहामटे यांच्या शुभ हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. संगमनेर येथील मालपाणी हेल्थ क्लब या ठिकाणी कल्याणी नवले मॅडम यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. स्वरा प्रमोद काळे आणि सौख्यदा संतोष शेटे या दोन विद्यार्थिनी चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाल्याबद्दल त्यांना कल्याणी नवले मॅडम यांच्या वतीनं सायकल वाटप करण्यात आले. तसेच गणित गुरुरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल कल्याणी नवले यांचा देखील याप्रसंगी सन्मान करण्यात आला. अबॅकस क्लासच्या संचालिका कल्याणी नवले मॅडम यांच्या पुढाकारातून संगमनेर आणि akole तालुक्यातील शेकडो विद्यार्थी अबॅकस क्लासला जोडले गेले आहेत. अबॅकस क्लासमुळे विद्यार्थी अभ्यासात प्रचंड हुशार झाले, त्यामुळे पालकांची अबॅकस क्लासकडे ओढ वाढतच आहे. ऑनलाईन स्वरूपातही हे क्लास घेतले जातात. वयवर्ष पाच ते चौदा वर्षापर्यंत मुलांसाठी हे क्लास सुरू आहेत. अनेक पालकांना आपल्या पाल्याला अबॅकस क्लास जॉईन केल्यामुळे बौद्धिक बदल जाणवत आहेत, त्यामुळे पालकांचाही अबॅकस क्लासकडे वाढता कल दिसतोय. आपल्या पाल्याची बुद्धिमत्ता, एकाग्रता तसेच आपल्या पाल्याला मानवी कॅल्क्युलेटर बनविण्यासाठी अबॅकस क्लास जॉईन करावा असं आवाहन गणित गुरुरत्न सन्मानित कल्याणी नवले मॅडम यांनी केलं आहे. या बक्षीस वितरण सोहळ्यासाठी रुपाली सुपेकर, निलिमा शेळके, ईश्वरी आगलावे, गीता कुठे, पूजा देवगिरे, अक्षता सातपुते आदी शिक्षक आणि akole संगमनेर येथील पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Akole Timesसाठी मयूर भालेराव, संगमनेर.
आज एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रविवार रोजी स्टेट लेवल म्हणजेच राज्यस्तरीय अबॅकस कॉम्पिटिशन आयोजित केलेली होती. या स्पर्धा परीक्षेमध्ये एक्झाम्पल म्हणजे गणित हा जो विषय आहे तो कॅल्क्युलेटरपेक्षा जास्त वेगाने हाताच्या बोटावर सोडवला जातो, म्हणजेच ह्युमन कॅल्क्युलेटर असं आपण त्याला बोलतो. दहा मिनिटाचा कालावधी असतो, तर दहा मिनिटाच्या कालावधीमध्ये एकशे पंचवीस गणितं मुलांना दिलेली असतात. त्या दहा मिनिटामध्ये आत्ता पेपर चेक झाल्यानुसार रँकिंग आलेल्या न- माहितीनुसार एकशे चोवीस गणितं पूर्ण बरोबर आलेले काही विद्यार्थी आहेत, एकशे बावीस, एकशे तेवीस. गेली सोळा वर्षापासून मी अबॅकस शिकवते. म्हणजे थोडक्यात काही मागच्या सुरुवातीची काही जी वर्ष होती, जेव्हा मी स्टार्ट केलं त्यावेळेला अगदी मुलांना किंवा पालकांना माहीत पण नव्हतं अबॅकस काय, पण अगदी पालकांच्या मुलांच्या मुलांच्या थोडक्यात गळी उतरवण्याचं जे काम आहे ते गेली सोळा वर्षापासून करते. अगदी संगमनेर आणि akole दोनही शहरांमध्ये, दोनही तालुक्यांमध्ये दहा शाखा माझ्या एकटीच्या स्वतःच्या आहे. पाचशे प्लस स्टुडंटला मी एकटी स्वतः शिकवते. आणि म्हणजे विशेष असं वाटतं की बऱ्याच वेळेला मागेही आत्ता राजस्थानला कॉम्पिटिशन झालेली, त्या ठिकाणीसुद्धा नॅशनल लेवलला देखील काही विद्यार्थी सिलेक्ट झालेले होते. म्हणजे राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय स्तरापर्यंत पण अनेक विद्यार्थी आपले पोहोचलेले आहेत. अगदी मल्टिप्लिकेशन असेल, डिव्हिजन असेल किंवा ॲडिशन सबट्रॅक्शन, ही सगळी जी गणितं आहेत अगदी काही सेकंदात विद्यार्थी सोडवतात. आत्ता आपण अगदी दोनच मिनिटात एक प्रात्यक्षिक पण दाखवणार आहोत साहेबांसमोर. एकाच वेळेला म्हणजे अबॅकसमुळे कॉन्सन्ट्रेशन वाढतं, एकाच वेळेला मुलगी शिवतांडव स्तोत्र पण बोलते आणि गणित पण सोडवते. कारण या दोनही क्रिया एकाच वेळेला करणं तसं अवघड आहे, कारण आपली उजवा आणि डावा जो मेंदू आहे तो एकाच वेळेला कार्यरत ठेवायचा आहे. पण अबॅकसच्या माध्यमातून हे सगळं शक्य होतंय. म्हणजे थोडक्यात आपली जी ग्रास्पिंग पॉवर आहे ती प्रचंड प्रमाणामध्ये वाढते, मुलांचं कॉन्सन्ट्रेशन वाढते. असा भरपूर प्रमाणात जो फायदा आहे तो फायदा विद्यार्थ्यांना अबॅकसमुळे होतोय. Thank you so much.
Sai दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब.
तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.